सो हॅलो गाईस, तुमचं स्वागत आहे omkar rasal चॅनलवरती. आज आम्ही चाललो शेतावरती लावाला, शेत लावाला. अजून आमची नक्षत्रा बघा तयार होते. आता दी तयार करते तिला. नक्षत्रा हाय कर, हाय कर, हाय कर, हाय. गाईस, ती पोरी झोपून उठले, बघू शकता तुम्ही.
ती नेपाली दिसते बघा तुम्ही.
हा, नेपाली दिसते फुल. इकडून नेपाळवरून आली ती, आत्ता केदारनाथला गेली ती. बघू शकतो तुम्ही, आत्या पण आले. अजून आता आपण लोक निघू. बघू शकतात सकाळचे वाजले 7, 7:30 वाजले. अजून आता ना आपण लोकांना निघू इकडून. सगळे मम्मी पण बघते, कपडे बिपडे घेतले, हे सगळा हे केले, तेल बिल सगळं तिकडेच बनवू आपण जेवण बिवण सगळा. चला मग तुम्हाला दाखवतो मी सगळा काय. या गाईज, आता आम्ही लोक गाडीमध्ये बसलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, आम्ही लोक पोहोचले बदलापूरला. बघू शकतात असं काय बदलापूर आहे. तुम्हाला ना मी म्हणजे आता काय आहे ना, चार्जिंग पण नाही का, तिकडे गेला जाम ब्लॉग बनवायला मला. आता इथून बघा तरी आता रस्ते रस्ते जागा तर काहीतरी चांगला दाखवतो तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला एक शेतामध्ये भेटतो. या गाईज, आम्ही लोक आता नारळ टाकायला थांबले. अजून बघू शकता नदी बघा कशी खावायला बघू शकता तुम्ही.
अरे काचेतून काय दाखवतो ओरिजिनल दाखव.
चला बाहेर दाखवतो तुम्हाला कसं आहे. या बाबा, हे बघा इथे नदी. जास्त तर मी पुढे जाणार नाही, कारण माझी फाटते आत्ताच, जास्त पुढे नाही जाणार. हा एवढंच दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथून जाऊ ना ब्रिजवरून, तेव्हा तुम्हाला दाखवतो मी.
तिथने जा, तिथने जा पुढे जा.
भीती वाटते बाबा माझी.
अरे तिथे जा ना.
चला या.
सेल्फी स्टिक नाही आणली ना?
नाही.
गाईज, आम्हाला रस्त्यात मामा भेटले रस्त्यामध्ये. अजून मामा बोलले शेतामध्ये फुल वलगण लागले. आता बघू शेतामध्ये काय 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 मासे आहेत ते. हे बघा, गाडी आणली आणून नंबर प्लेटच तुटली गेली माझी. नंबर प्लेट तुटली. अजून ना तुम्हाला दाखवतो. आता आपण निघू. आणि तिकडे बघा कसा हे लावले, काय बोलतो त्याला विसरलो. चला मग आता आपण लोक घरी जाऊ तिकडं. या होऊ शकतात. आता चाललोय. आता मला बोललेलो आपण आणि नुसतं सामान उचलायला बोलला का गाईस. 100% मी ना उचलणार गाईस. बघू शकता तुम्ही, शेत लावून घेतले सगळ्यांनी, म्हणजे लावून घेतले सगळ्यांनी. आणि इकडं मासे जाल लावले, त्यामध्ये मासे पण आहेत, तुम्हाला ते पण दाखवल नंतर. अजून मामा गेले मासे पकडायला, इकडून पाळत घेऊन पळत पळत गेला मामा कुठेतरी. अजून बघू शकता तुम्ही, सगळा भारी दिसतो सगळं, तुम्हाला दाखवतो मी नीट. या गायज, आम्ही आता शेतात पोहोचलेलो आहे. तुम्हाला दाखवतो इकडे बघा, सगळं शेत आहे बघा तुम्हाला. हे बघा सगळं शेत आहे इकडं. अजून आपल्याला जायचं आहे, आता आपण इकडून जाऊ. अजून शेतात इकडे लावायला हे करू. आता बघू शकता सगळीकडं सामान ठेवायला थांबलेत सगळी, बघू शकता तुम्ही. चला मला थोडी वेळ काढतो, ब्लॉगिंग करतो, त्यानंतर डायरेक्ट हा लावायला सुरुवात करू आम्ही लोक सगळा. या मग आता थोडी वेळ मी ठेवतो, वापस येईल इकडे घ्यायला, मग त्यानंतर करूया. काय आपण आता शेतात पोचलेलं आहे. अजून मी कधीचं काम करत होतो, आत्ता ब्लॉग बनवायला घेतले मी. अजून बघू शकता अर्धा आपला काढून पण झालेला आहे. तुम्हाला दाखवतोय बघा, ट्रॅक्टर पण चालू आहे इकडं. अजून इकडं सगळी काढत आहे भात. बघा सगळा काढून झालेला आहे. तुम्हाला दाखवतो या. ते आला ट्रॅक्टर फिरवला ना गाईस, मग मस्त झाली माती. आता बाबा पण आहे सगळे, तुम्हाला दाखवतो तुम्हाला. बघा बघा, आत्या आहे, दीदी आहे, बाबा आहे, मम्मी आहे, अजून पप्पा आहे, मामा आहे, मावशी, आई आहे. इथं सगळी काम करत आहे. अजून ट्रॅक्टर पण आपलं फिरत आहे इकडे, बघू शकता तुम्ही. एकदा भात राहिले, आता करू सगळा तुम्हाला सिनेमॅटिक सगळा दाखवतोय आम्ही.
तिकडे बघा आणि दीदी पण करताय. दीदी दाखवा. हे बघा, दीदीने पण केलेलं आहे. तो कसा केलं. अजून मम्मीने पण केले. बाबा बाबा तिकडं थांबले, बघतोय तो कसा करतो काम. इकडे सगळे आले, स्वतःच शेत लावायला लावतायत. हे बघा, हे ते बाबा, हे बघा. हा गाईस, आता मी ब्लॉग नाही बनवत आणि आता घेतले लावायला, डायरेक्ट लावायला घेतले काय मी भाई. एवढा वेळ ब्लॉगच नाही बनवला मी. मस्त मी पुरा भिजलेलो, पुरा घाण झालतो एकदम डेंजर. आता मी कपडे बिपडे सुकून आणले, बघू शकता. मी चांगला एकदम चांगला आता झालेला आहे. आणि सगळीकडं लावत आहे, तुम्हाला सगळे दाखवतो कसा लावत आहे. या, तुम्हाला दाखवतो या. कांदे सगळं तुटलं. आता दोन दोन वेळा पडलो हा गाईस इकडून मी, इथून दोन वेळा पडलो. पाणी पुरं भरले शेतात गाईस. अजून एवढा लावले आपण लोकांनी, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा लावले इथं सगळे लावत आहे, दाखवतो या तुम्हाला. मामा फुल एकदम डेंजर <laughs> तिथं लावत घेता सगळं. आता दीदी दीदी मला घडी घडी बोलते इज्जतशी घे मला. आता इज्जतशी घेऊ आपण दीदीला. हा, दीदीला लावता नाही.
इज्जत नको ना घालू.
गाईस किती भारी लावले बघू शकता, किती भारी लावले वा.
येते नाही मग.
हा, जाम येतं बाबा.
रागाला ना पदी ना करा.
अरे जाम भारी लावते, एक नंबर लावते. असं कोण पण नाही लावू शकत, असं कोण पण नाही लावू शकत, असं कोण पण नाही.
रागाला.
अजून पप्पा बघा, पप्पा पण लावतील आता. मामा बघा, मामा पण लावताय, मावशी पण लावते, मामा पण. अजून हिचा बघा अलगच चालू आहे हिचा. फोकस कर कॅमेरा, फोकस बी नाही करत कॅमेरा तिला. आता नीट घेऊ दीदीला, दीदी कशी लावते बघू या. हा दीदी लाव, हा लाव. थांबा एक मिनिट. हा हा लाव. वा बरोबर लावते.
ठीक बा.
आता कॅमेरा आली ना बरोबर लावते आता.
काही घ्या काय.
आता कॅमेरा आली ना बरोबर लावते म्हणून. आणि आता आईला बघू. आई आई अजून आत्या डेंजर लावता एकदम फटाफट, एकदम रटारट. तुम्हाला दाखवतो. हे बघा काय डेंजर लावते बघा.
इथं आमचे बाटले आणि तुम्ही लागले पट.
एक नंबर, एक नंबर. यो इंट्रोला लाव आपण बरोबर हा. आणि आत्या पण बघू शकतात, आत्या पण लावत आहे.
काय रे, मला एवढं जमत नाही फास्ट.
बोल बोल आत्या, कसा वाटतंय तुला इकडे येऊन अजून लावून?
छान वाटतं पण फास्ट नाही.
पाश नाही. हा.
जास्त फास्ट नाही, सवय नाही ना मला.
हा गाईज, हे बघा आत्याने एवढं लावून आले फटाफट फटाफट.
मी शेतात काम करत नाही जास्त.
शेतात काम करत नाही जास्त आत्या. अजून आपण पुढे बघू, एकदम भारी भारी चांगला तुम्हाला दाखवतो मी. बघू शकता तुम्ही. काय आला, काय आला? सगळी सगळी तिकडे बघताय हा सगळी. ती काय आहे तिकडं? मोबाईल वरती काही पुरा हे उडले ना गाईस. आता सगळी लावतात, तुम्हाला नीट दाखवतो मी कसा लावतो सगळी. या तुम्हाला दाखवतो. बोल ना थोडीशी अजून चांगला चांगला अजून बोल ना,
तू बोलते आत्या, आत्या नाही काय फॉर्मला. मी बोलले तुला काय फॉर्मला आमची बाटली.
बोल ना अजून काय एकदम भारी भारी जे. बोल बोल बोल, व्ह्यूज येतील थोडीशी.
कसला गेम बोलू?
गेम नाही, थोडस काय डेंजर डेंजर बोल काहीतरी.
डेंजर. जेवलो एवढा चांगला. जेवला का?
हा जेवलो. आत्या पाटण बोलते बॅकग्राऊंड म्युझिक.
काय खाल्लं? काय खाल्लं?
हा मटन, मटन खाला काहीच मटन.
मामाला बोल म्हणा, मामाला
अजून बाबाला तुम्हाला दाखवतो बाबा काय करताय तुम्हाला. या बाबाला घेतलाच नाही अजून. बाबा चालला, बाबा चालला. अजून ही लोक बघा. शी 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 ब्लर करायला लागेल कॅमेरा. शी शी ब्लर करायला लागेल कॅमेरा. यांनी पण लावून घेतलं.
काय रे,
मामा पण बघू शकतात. बोला
काय बोलतो?
काय?
लावू का नको?
हा हा.
लावू ना 100%.
गाईज थोड्या वेळाने आपला गरम गरम चहा येईल. अजून मस्त आता एकदम चांगला वाटते. मी काहीच काम नाही केलं, एकदम चांगलं वाटतंय मला असं बोलून. <laughs>
मला एक
आई आई बोल ना आता, काय काहीतरी बोल, काहीतरी बोल ना एकदम डेंजर डेंजर शब्द.
काय बोलू? चहा येणार आहे आता, गरम गरम चहा प्यायचा आपल्याला. <laughs> आता आत्या बोलत आता चहा प्यायचा.
हा मग चहा तर प्यायचंच आहे आपल्याला.
चहा पिणार छान.
चहा बरोबर ओमकार बिस्किट आणणार आहे त्याच्या पैशाने.
मासे भेटल्यात नदीचे भरपूर.
नको चहा मला जायला, मी चाललो घरी.
मासे भेटल्यात ते संध्याकाळी मस्त फ्राय करून खाऊ नदीचे.
हा ते पण आत्याने पकडले गाईज. ते पण हवेवाले मच्छी आहेत, हवेवाले मच्छी. त्याला हवेमध्ये फ्राय करू. अजून कढई पण म्हणजे त्याला तवा पण नसणार आहे, हवावाला तवा असणार आहे.
आज माशांची पार्टी आहे संध्याकाळी. मने मामा चिंबोरी,
गाईज आज हवा खाऊ, हवाची पालटी आहे आपली.
मामा एकटा पास खाऊन दे.
मने मामा चिंबोरी आणणार आहे.
हा अजून
त्यांनी चिंबोऱ्या पकडून ठेवल्यात.
चिंबोरी आणणार आहे, चिंबोरी पकडून ठेवलेत. मामा मामा चिंबोरी पकडून ठेवले.
काढायला लागल ती चिंबोरी.
बाबा
तुपाची आवडी एक.
बाबा सुपाची आवडी.
मोठी.
12 गाड्याची, 12 गाड्याचा एक फांगरा आहे ना बाबा या.
समुद्रामध्ये गेलता मामा पकडायला तिला. हा.
12 लिंगाची आहे.
12 ऐ.
12 गाड्याचा एक फांगरा आहे.
12 शत्रुबाई.
कवटी किती काय याची आहे गाडीची?
गाडीची कवटी आई.
मग का शंभोरीला कवटी नसते का?
गाडीची कवटी.
गाडीची नाही.
मग?
शंभोरीची बोलली.
नाही, गाडीची बोलली नाही, गाडीची कवटी.
काहीतरी नको लावू.
तूच बोलली तेच बोललोय. हा का नाही बाई?
काय ना.
बरं मग मी बघितले पण नाही. गाडीची कवटी बोलली आई.
ते गाडीची कवटी नाही, गाडीवर 12 गाड्याचा एक पांघरा आणि ती कवटी बोलली किती
12 गाड्याचा एक फांगडा, 12 कार त्याचा एक फांगडा.
ठेवले गाडीला मामाला विचारणार आहे.
हा मामा, 12 गाड्यांचा एक फांगडा असा.
5 मानाची कवटी.
हा.
चिंबोरी ठेवले कुठं बोलू?
5 मानाची कवटी.
हा.
हम्म?
बोला जुबा केसरी.
एक पोत्याची नंगी.
बोला बोला बोला.
काय रे?
5 वयाची कवटी अजून.
अरे बाबा जातोय
अजून.
एक पोत्याची नंगी.
गुलाल घेऊन पोराला चिंबोरीला.
एक पोत्याची नंगी.
मग घे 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 घे.
असे.
ती चिंबोरी झाली किती मोठी.
मग असे 12 गाड्या एवढे.
माप किती असेल?
हा.
मावशी किती असेल तुला? अरे अरे, तिकडे बघ, तसं ते पाण्यात पडला बाबा चांगला कागद.
बाबा तू तर आई वॉटरप्रूफ आहे पण.
मग सांगेल जा पाण्यातून बाहेर काढ.
चला गाईस, त्याला पाण्यातून बाहेर काढू आता.
तिकडनं जा त्याच्या पाठीमाग.
आता मज्जा आली, थोडीशी तरी मज्जा आली आता. चला तुम्हाला अजून काय दाखवतो. आईचा आपण इंट्रो घेऊ वापस. या गाईज, मामा आगाला बसले.
पाणी कमी आहे साडू शेतात आज.
तो बघ.
कमी आहे.
सोडू का इकडून पाणी?
हा खोल, तू खोल तुझा.
चालेल का?
हा खोल. एवढे घरात आला.
तिथं नदीवरून नल नल आणतो मी. आणि तुझाच फोकस तुझ्यावरतीच राहणार आहे फोकस आता. काही बी बोलते का तकली बिचारी. अजून पाऊस पण आला, पाऊस आला, पाऊस आला. हे काय त्याला ते नाही का फास्ट फास्ट व्हिडिओ होतो त्याला. बघू शकता यो शेत आपला लावून झालेला आहे. बघू शकतात अजून किती वेदर किती भारी झालेला आहे. अजून इकडे हे लावायला घेतलेत आणि सगळ्यांनी इकडे मस्ती चालू आहे सगळ्यांची. हा
एक्सपिरियन्स कसा होता?
एक्सपिरियन्स एकदम आई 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 एकदम डेंजर बोल. आई आपली डेंजर आहे बाई, बाई एकदम डेंजर आई बोलते. आई वापस.
आई पडली तिथं.
आई कधी पडली?
दोन गोलांड्या घाल्या.
हा.
आपण तिकडे होतो तेव्हा.
दोन गोलांड्या घाल्या मी.
हा का? ऐक ना आई, काहीतरी बोल ना एकदम डेंजर डेंजर, थोडीशी व्ह्यूज येतील. हा.
काय बोलू?
बोल ना काहीतरी एकदम डेंजर.
जायची वाट कर आंधी.
गाईस, तिथं एकदम डेंजर मस्ती होते, तिथं जाऊ आपण. इथं काय जास्त मजा नाही होत, इथं काम होतंय खाली. इथं कामाशी काम ठेवताय सगळी लोक. अजून अजून तिकडं तिकडं आपले कामाशी मस्ती ठेवताय सगळी. तुम्हाला दाखवतो या. अजून सगळी लावत आहे, बघू शकता तुम्ही, लावत आहे. पप्पा आहेत, आरती आहे, मम्मी आहे, ती आहे. ही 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 बघा, ही नुसती हिचा तोंड नुसता अलगच असतो कधी पण बघा तुम्ही. अजून हा दादा बोल, काय आला? बोल दादा, काय आला? गप्पच, तुम्हाला काय दाखवतो.
चालवा मी चालवी.
नाही तर मी उडवील डायरेक्ट.
बघतो पाहाला घेऊन पाठी झाला.
मामा.
बार झाला.
मामा.
आपण जाऊन लाटकी.
मामा.
हा.
काहीतरी बोला.
अरे काय नाही बोल, दारू घेऊन ये जा.
मामाला दारूशीच मतलब असते कधी.
हा मग आपल्या गाडी पेट्रोल तर गाडी पास. हा. गाडीचा पेट्रोल कमी, गाडी स्लो.
हा.
गुड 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 करते.
मामा, पेट्रोल पेट्रोल नंतर तुम्ही पिऊन घ्या बाबा.
हा.
हा, मग आता.
अरे तुझ्या मामाला दारू लागते लावायला. हा?
हा.
दारू नसते मामाला तर मग मामाची गाडी स्लो.
सांगा, ब्रँड सांगा, ब्रँड कुठला आहे?
रोस्टेक.
पुढं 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 रोज.
पुढे नाही, आता आम्हाला शेती लावायची आहे.
कॉपीराईट लागेल ब्रँडला.
आणि omkar rasal मामा आधी एक खांबा घेऊन येणार नाही.
पळून दे इकडून बाबा, ते त्याच्यामध्ये मला हे जाऊन दे, पळून दे इकडून. मामाची गाडी स्लो झाली बाबा. आ! आता कमेंट सेक्शन मध्ये बोल ना हॅशटॅग दारू. मामा जो ब्रँड बोलले गाईस ते सांगा हॅशटॅग मध्ये डायरेक्ट.
रोस्टेक.
हा, रोस्टेक.
हा.
हॅशटॅग रोस्टेक. हा हा, आपला यो मामा झोपा काढते मामा, बघू शकतात मामा. हा, सदम्यामध्ये गेले मामा, झोपा काढते मामा. अरे झोपला झोपला. ऍक्टिंग बघा गाईस, 500 रुपये का डोर ऍक्टिंग. या मामाची नाही चढली गाईस, या मामाने नाही पिली. तो मामा डेंजर आहे. मामाची गाडी थांबली थोडी वेळ, पेट्रोल खपला ना.
पेट्रोल खपला ना.
हा मामा, पेट्रोल आता कधी भरल? आता फुल आहे ना पेट्रोल? आता फुल आहे ना पेट्रोल एकदम भारी.
अरे आता.
आता पेट्रोल लावून झालं ना, त्या पप्पाला घेऊन जाणार पेट्रोल भरलं गाडीमध्ये.
नाही, आता पेट्रोल फुल आहे ना?
नाही ना.
अरे फुल आहे, दिसते दिसते, पेट्रोल फुल आहे आता.
कमी झाला. अरे रिझर्वरला आली गाडी.
हा.
रिझर्वर नाही. हा? आता रिझर्वरला गाडी लागली.
काय बोलता बाबा, काय समजत?
हा. रिझर्वर.
रिझर्व.
हा, अजून आपल्या एवढं 45 किलोमीटर चालायचं आपल्याला. हा, मग.
मग अजून?
मग गाडीमध्ये पेट्रोल नसलं तर गाडी पुढे जाईल का?
नाही जाणार ना.
मग.
हा, पॉइंट आहे ना भाई, पॉइंट आहे, पॉइंट आहे, पॉइंट आहे. हा भाई, हा, 45 किलोमीटर जाम टाइम लागतो गाईस, बघू शकतात. अजून इकडे सगळे लावत आहे. आज खतरनाक आहे. आ? नाही, गाण्याला लागते. आता वाटतं युट्यूब पण कॉपीराईट देईल वाटतं मामाच्या बोलण्यावरती. हा मामा, अजून गाडी स्लो झाली, अजून काय?
अजून काय, किती वाजले आपल्याला?
हा, आता वाजले, थांबा एक मिनिट, 6 वाजून 10 मिनिटं.
6 वाजून 10 मिनिटं झाले.
हा.
7 वाजेपर्यंत आपला लावणी पूर्ण होणार.
हा.
नंतर गाडी पंपावर जाणार.
आणि नंतर गाडी आपली पंपावर जाणार.
हा.
आणि टँकी फुल करणार.
हा, ते नंतर
आणि बाकी बिना पेट्रोलच्या गाड्या आहेत त्यांना गॅस भरणार आपण.
हा, इलेक्ट्रिक देऊ ना आपण, इलेक्ट्रिक, इलेक्ट्रिक घेऊ आपण. हा, इलेक्ट्रिक.
ते गॅसवरच्या गाड्या आहेत.
हा.
हा, ते गॅसवरच्या गाड्या आहेत त्यांना
आपल्याला डिझेल लागतो.
नाही, आपलं पेट्रोल लागतो फुल पॉवरचा.
हा.
रॉयस्टॅक पेट्रोल लागतो आपल्याला.
पेट्रोल.
हा? दुसऱ्या ठिकाणी भेटत नाही तो, फक्त पंपावर.
हा हा. किती रुपयाला भेटते?
ती भेटते 700 किती, 60 रुपये.
60 रुपये.
गाईस घ्या, एकदा ट्राय करा.
हा. ती एकदा मारली की गाडी एकदम पॉवरफुल चालते आपली.
हा, गाडी फुल पॉवरफुल आहे. गाडी फुल पॉवर आहे.
आता आपला पेट्रोल आता रिझर्वला लागलेलं आहे.
हा.
एक पाटी लावले.
हा.
360 किलोमीटर चालली आपली गाडी.
हा.
हा,
आता 1 किलोमीटर झाले खाली.
आता 1 किलोमीटर चालले, अजून आपली 3-4 किलोमीटर चालायचे. त्याच्यासाठी एक खांबा गाडीमध्ये पेट्रोल टाकायला लागेल.
हा.
तेव्हा आपला एक पॉइंट लागून होईल.
हा, मायलेज किती देते गाडी?
आणि आपली कमी याच्यामध्ये ॲव्हरेजला कमी आहे आपली गाडी.
हा.
त्याच्यासाठी एक खांबा जर टाकला गाडीमध्ये
अरे तुझा.
हा.
तर आपल्या 3 किलोमीटर फुल चालणार गाडी.
हा. चला चला गाईज, एकदम भारी, एकदम भारी. 30 किलोमीटर चालेल एकदम गाडी, एक नंबर चालेल गाडी, एकदम भुरभुर चालेल गाडी. भात कसा लावले तुम्ही? लावले कोंबडी?
आई बघू शकता. हा, मग युट्यूबला टाकणार आहे तो. मामा पण बसले.
Hi guys.
तुम्हाला थोडंसं वेदर बिदर दाखवतो सिनेमॅटिक मध्ये. सिनेमॅटिक मध्ये सगळ्यांना दाखवतो तुम्हाला मी. या आता फुल मजा घेतली. अरे आई, तू पण बोल ना काहीतरी. आई, तुझी पावर किती गेले? तुझी पावर?
पावर का ती तुला सांगू मी.
कसली पावर जायला डायरेक्ट.
लागेल खायचा.
हा.
खायचा पान.
हा, आईला पान लागतो डायरेक्ट मायलेज 2000.
आणि मम्मीला बडी शॉप.
हा, मम्मीला बडी शॉप, आत्याला बडी शॉपच लागते बाबा. आत्याचा अलग बडी शॉप पेट्रोल आहे. अजून आत्या आईचा पान.
दिले का मूर्खा?
अजून बाबा एकदम आपला रपचिक काम करते. हा बाबा, तुला काय लागतो?
म्हणाला तू गाजरा.
हा.
गाजरा, गाजरा.
गाजरा माहिती आहे, कुठचे वाले गाजरा? लाल का हिरवी? लाल का हिरवी का सुकलेला पानवाली? हा.
त्या तिकडे माझ्या थोबारामध्ये.
बोलून दे काहीच. Danger blog. बाबा, खरं सांग, तुला काय लागतो? तुला कुठचा पेट्रोल लागतो? अरे 100 आहे बाबा. अच्छा, हा, चला. तू सलमान खान आहे. हा? बाबा, तुम्ही एवढे केस कसे वाढवले? आदिवासी ऑइल. हा, आदिवासी.
omkar तो किस्सा वाटलं बरं त्या काकाला विचारलं.
हा. काय?
तो काकाला बोला तो किस्सा वाटलं.
बाबा बोलतो की काकाला विचार की एवढे केस कसा गेले. मामा, तुमचा काय अजून काय?
आमचं काय नाही, आमचं केस कधी येतील आदिवासी ऑइल मध्ये तेच आम्ही प्रतीक्षा करतो. बघूया कधी येते.
बाबाला सांगा, बाबा फ्री मध्ये देईल.
नाही बाबा नको, आम्ही आदिवासी ऑइल यूज करतो. आता एक महिना झाला, बघू जरा केस आली तर ठीक, नाही तर मग संपला.
संपला.
आता ए.
हा, जा, मामा बोलतो, मामा बोलतो काहीच. हा.
मामा विचार तुमची पत्रा कशी का ओढली?
अरे तुझ्या ब्लॉक मध्ये नाही लावात राहील ना, तुला मार खायला लागला.
काय
मामाने विचार तुमची पत्रा कशी का ओढली?
कशी काय उडली? चालेल बाबा. काही काहीतरी सांगितले बाबा मामानी, ते बोलू आपण. वा, अच्छा.
इकडे इथं.
आई शपथ, इतका डेंजर.
तूच दिसतो, आम्ही कुठे दिसतो?
तुम्हाला काय लागतो विचार.
तुम्हाला काय मामा विचारत की तुमची पत्रा कशी उडली?
आमची पत्र उडली नाही, आमची पत्र काम करून करून उडली.
काम करून करून उडली. अजून तुमची?
आमची पत्र आहे तशी आहेत.
हा.
तर आम्हाला आता फक्त 15 मिनिटं लागतील.
हा. अरे धावा, यांना बोलून दे जायला. बोला.
आम्हाला आता शेती लावण्यासाठी 15 मिनिटं लागतील.
हा.
पण आमच्या गाडीची सीएनजी खपलेली आहे.
कधी पेट्रोल, कधी सीएनजी, एकच बोल ना.
त्यांची पेट्रोलवरती गाडी आहे आणि आमची सीएनजी वरती आहे.
हा. हा.
आमची सीएनजी खपलेली आहे, त्यांचं पेट्रोल चालू आहे.
हा.
तर आता आमची सीएनजी 15 मिनिटं पण चालू शकत नाही.
चालेल.
तर आम्हाला आता सीएनजीसाठी
कलमला झालं नाही
कर्जतला पंपावर जायला लागेल.
हा.
जर कर्जतला नाही सीएनजी भेटली तर मग कलमला पंपावर जायला लागेल.
हा. हा हा चालेल चालेल.
मग पेट्रोलवरती आमची गाडी चालणार.
हा.
मग याच्यासाठी खर्च कोण करणार?
मला का माहित?
सरकार करणार.
हा.
सरकार.
मोदी सरकार.
शेती कोणाची आहे?
मोदी.
हा? शेती कोणाची आहे ही?
आमची, बस का?
हा मग.
हा, बोला.
मग गाडी तर मग सीएनजी नसली तर गाडी चालणार का?
नाही.
हा मग.
पॉइंट आहे.
त्याच्यासाठी गाडीमध्ये सीएनजी टाकण्यासाठी तुम्ही खर्च करणार.
आमच्याकडे पैसे नाही होती, बाद में खर्च करती.
अरे, बाद में नहीं, अभी खर्च करना पड़ेगा.
<laughs> अभी कर कर.
हाँ? अभी खर्च करने पड़ेगा, नहीं तो इतना ऐसे वेस्ट जाएगा.
वेट नहीं जाएगा. अब मारो सीएनजी अपना कैसे भी करके.
ऐसा कैसा?
ऐसा कैसा फिर?
अरे, हमारा खर्चा करेगा तो तुमको पैसा देना पड़ेगा ना.
ए, बंद कर काम करून.